मोठ्या संख्येनं कोकणवासी नागरिक नोकरी कामधंद्यानिमित्तानं badlapur शहरात राहतात. या कोकणवासियांना गणेशोत्सवासाठी badlapur शिवसेना शहर शाखा आणि वामन म्हात्रे फाउंडेशनच्या वतीनं मोफत बस सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. कोकणवासियांना घेऊन 12 बसेस कोकणाच्या दिशेनं रवाना झाल्या आहेत. शिवसेनेचे शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी भगवा झेंडा दाखवल्यानंतर या बसेस निघाल्या. या बसेसमधून 750 कोकणवासीय हे कोकणात गणेशोत्सव साजरा करण्यासाठी निघाले आहेत. या नागरिकांना शिवसेना शहर शाखेकडून मोफत पूजा साहित्य तसंच अल्प उपहारही देण्यात आलाय. या सर्व बसेस रायगड, रत्नागिरी, खेड, चिपळूण, सिंधुदुर्ग, कोल्हापूर अशा शहरांसोबतच पश्चिम महाराष्ट्रातील शहरातही जाणार आहेत.
आज आम्ही 12 बस या ठिकाणून सोडलेल्या आहेत. खरोखर आज एक दुःखद घटना या विभागात घडलेली आहे. आमचे शिवसेनेचे खंदे कार्यकर्ते संदीपजी परब यांचं 4 दिवसापूर्वी आकस्मिक निधन झालं आणि त्यांची जी संकल्पना होती की कोकणातल्या सर्व गणपतीला जाणाऱ्या लोकांना badlapur शहरातनं मोफत बस सेवा मिळावी, त्यासाठी त्याच्या म्हणण्यानुसार आज आम्ही कमीत कमी 700 लोकांना या ठिकाणं मोफत शिवसेना शहर शाखा आणि वामन म्हात्रे फाउंडेशनच्या माध्यमातून पाठवत आहोत. आज सर्व लोक या ठिकाणी मोठ्या उत्साहाने येऊन बसलेली आहेत आणि 7 तासामध्ये ते आपापल्या घरी सुखरूप जाणार आहेत. नक्कीच आता त्यांच्या तोंडावरचे हावभाव बघितले असे ते घरापासून म्हणजे इथल्या घरापासून ते घरपोच सेवा त्यांना शिवसेनेच्या माध्यमातून देण्यात आली. हा मोठा आनंद त्यांच्यात आज आम्हाला बघायला भेटलेला. हीच मोठी सेवा करण्याची संधी आम्हाला गणपती सणानिमित्त मिळालेली. आता 7 तास जायला लागणार आहे, म्हणून आम्ही लहान मुलांसाठी बिस्किट, चिप्स आणि मोठ्या मुलांसाठी बिस्किट, पाण्याच्या बॉटल, सर्व त्यांना जे जे पूजेचं साहित्य लागतं गणपतीला जाण्यासाठी, त्यांना पुन्हा मार्केटमध्ये जाऊ नये म्हणून खरेदी करण्यासाठी अपुरा वेळ असेल त्यासाठी त्यांना जे जे गणपतीला पूजेसाठी साहित्य लागतं ते पूर्ण साहित्य आम्ही त्यांना शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून इथनं दिलेलं आहे.